सरपंच या की इकडे. युट्यूब मध्ये आले तुम्ही आता, तिकडे बघा सरपंच. ढाल दे दादा, ढाल लावून देऊ शकता? या घे, या दादा.
या की दादा, या.
या पकडा.
दर्शन घेतलेलं आहे, मंदिर पाहिलंय, कसं मंदिराचं काम चालू आहे, जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
श्री यशवंत बाबाचा आशीर्वाद घेऊन आणि हा प्राचीनकालीन मंदिर वाटतोय, कारण की जी समाधी आहे पूर्णपणे दगडांनी कोरीव कामाने बनवलेली आहे आणि खूप आनंद वाटला इथे येऊन. आणि आज सिद्धेश्वर बाबांचा ते आशीर्वाद घेऊन मथुरनी काहीतरी एक चांगली सुरुवात केली, त्याच्यामुळे खुश आहे. आणि सदैव असाच आशीर्वाद माझ्या मथुरवर, माझ्या कुटुंबावर आणि पूर्ण फॅन फॅमिली कुटुंब या सगळ्यांवर असेल.
मंदिरात प्रथम आला त्यावेळेस तुम्ही जी चषक आहे ते ते मंदिर आतमध्ये नेलं, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्याच भूमीवर आज हे मला ढाल भेटली आणि प्रथम क्रमांक भेटला, त्यांच्याच आशीर्वादाने भेटला आणि माझ्यासाठी ते आनंदाची गोष्ट आहे. ते आशीर्वाद घेऊन आता पुढची वाटचाल अजून जोरात करतो.
कमिटीने सत्कार केला आज, काय म्हणजे मथुरचा आणि राजाचा?
त्यांचं प्रेम आहे बाबा या इथं, त्यांचं प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्याच प्रेमापोटी आता प्रत्येक गावामध्ये फॅन फॅमिली कुटुंब आहे. त्यांचा जर कुठे मी चाहता असेल आणि त्या गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी माझा सत्कार केला, त्याच्यामुळे मी खुश आहे. आणि जे यंगस्टार जे आपले इथले भटजी आहेत आणि ते पूर्ण इथली बाबांची पूजा करत असतील रोज, त्यांनी सुद्धा आम्हाला चांगल्यापैकी आशीर्वाद मिळवून दिला, त्यांच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
अनुभवी व्यक्ती आहेत सोबत.
बाबा आमचा मुंबईचा जाकी जुना.
हा.
बाबा आता इकडं आम्हाला काय सांगत असेल पण बाबाला मी चांगला ओळखतो. बाबा तू मुंबईचा जाकी आहे का नाही?
रायगड जिल्हा पूर्ण आव्हान देऊन आपण शर्यत आज विचरून करीत होतो. आज माझी पूर्वीनं पारपासनं SK Naik Kolikopar Raigad जिल्ह्याचे होते आणि त्यावेळेला ही जरी लहानच होते तरी मी रायगड जिल्ह्यात आव्हान देऊन गाड्या धरीत होतो. पण त्यावेळेच्या काळात काय होत होतं की बैल बदलून शर्यत करायची अशी होती. पण आता काय झालंय, दुसऱ्याचा बैल घेतला आणि जरी पळाला तरी शर्यत होत होती. पण आता आज महाराष्ट्रात जर गाजून जर खेळाडू म्हणलं तर मथुर हा एक नंबरचा बैल असा नंदी कधीही भेटू शकणार नाही.
दोन्ही खानचा पब्लिकचा एक नंबरचा स्किंगच आहे तो, कुठलीही कड असू द्या, कधी नावर नाही माघार घेणार नाही आणि त्याचा आशीर्वाद आहे. आणि आज यशवंत बाबांच्या त्यांच्या आशीर्वादाने आज त्यानं बी मी बी स्वतःहून यशवंत बाबाच्या सामने सांगून मी त्यांना पहिल्या झूट गाडी पळाय जायच्या वेळेस मी बोललो होतो की आज एक नंबरचं बक्षीस एकच नंबर करणार, कडनं एकला आहे ना तर तो एकलाच करणार, असं माझं म्हणणं आहे. मी सुरेश पैलवान वर्धनगड महाराष्ट्र केसरी माणूस आहे मी. आणि ही जुने जाणती म्हणजे मी जुना आहे, ही यांना माहिती नव्हती तरी हिने येऊन मुंबई शहर गाजवून बकऱ्या हांडा बादल्या मग ह्याच्यावरती शर्ती व्हायच्या.
तेव्हा अंड्यांवर आणि बकऱ्यांवर शर्ती व्हायची, बकरा, अंडा, बालदी, मग. पण पुसेगावचा सश्या आणि भावल्या ही माझी आवडती जोडी होती.
हा, ह्यांची होती मायापूर देसाईवाल्यांची बैल ही होती, ससा आणि बाहुल्याची.
बिनजोड क्षेत्रात सगळ्यांना धुतले होते. हा मायावली, बरोबर बरोबर.
मी आसुडगावचा सुंदर आणि तो राजा पळवीत होतो. पण SK नायकाचा सावकर सुंदर लिमज्या ही माझ्याकडे 3 बैल होती. माझी आणि पंढरी शेठची शर्यत सारखी तटून असायची. मी 9 लाखापर्यंत शर्ती त्यांच्यावर खेळलो, 9 लाखापर्यंत खेळलो.
बरोबर.
पण शर्यत फक्त माझ्या आयुष्यात येऊन, माझ्या यशवंत बाबाच्या सामने सांगतो, माझ्या आयुष्यात येऊन एक वेळची फक्त पंढरी फडक्यानं माझी विगरला गाडी मारली. ती बी कुठलं इंजान, चौधरवाडीचं इंजान आणि हा चौधरवाडीचं इंजान आणि गौंडवाडीचा शेषाचा बैल आणून संभाबा कालेकरानं तेवढी माझी एक मी फक्त मुंबई रायगड जिल्ह्यात माझं आव्हान देऊन एकच शर्यत तेवढी माझी मारली.
मुरटीत इंधन.
तर मी महाराष्ट्रात मुंबई शहरात कुणालाही कुठल्याही गाडीला बाजू दिलेली नव्हती.
रावदादा, काय सांगाल? तुमच्या मुलाखती होतात, फार ट्रेंडिंगला चालतात, तो तो विषय आहे. पण आज देवाच्या गाभाऱ्यामध्ये यशवंत हो जयवंत हो असा जयघोष ज्यांचा केला जातो, त्यांच्या ह्या पावन भूमीमध्ये, त्यांच्या ह्या पावन पवित्र जागेमध्ये आज एक जुना जाणता ज्येष्ठ बैलगाडी मालक पैलवान आहेत आदरणीय वर्धनगडचे, ते सुद्धा तुमच्या संदर्भामध्ये बोलतात. कसं वाटतंय हे अनुभवी ज्येष्ठ मार्गदर्शन करतात त्यावेळेस?
आज यशवंत बाबाच्या पावनभूमीमध्ये साक्षीने बाबांनी त्यांच्या अनुभवानुसार काही गोष्टी घडामोडी सांगितल्या आणि त्यांचा असणारा मथुरवरचा प्रेम आणि मथुरवरचा आत्मविश्वास तो माझ्या एकदम मनाला ठासलेला आहे. कारण की एवढा आत्मविश्वास या वयात, एवढ्या वर्षाचा अनुभव तो सांगू इच्छितो का अखंड महाराष्ट्राला का तो मथुर काय आहे. आणि त्याने अखंड महाराष्ट्राचे आजोबापासनं लहान मुलांपासनं यंगस्टरपासनं सगळ्यांचे मनं जिंकलेले आहेत.
दादा,
त्याच्यामुळं या यशवंत बाबाच्या आशीर्वादाने आणि सिद्धेश्वर महादेवाच्या आशीर्वादाने आज मला म्हणजे अखंड महाराष्ट्रभर जो प्रेम भेटलेला आहे तो कायम देवाला प्रार्थना करतो, बाबांना प्रार्थना करतो का असाच राहू दे.
बाबांगडे, तुम्ही लहानपणी राहुल दादांना पाहिले, आता आता कसे वाटते म्हणजे लहानपणी पाहिले?
पाहिले आता आता लहानपणी होते, लहान होते तरी पण यांचं एक वैशिष्ट्य होतं, यांचं आजोबा होते तरी गाड्या मैदानमध्ये असायचे. काशीनाथ पेंदरचे होते, मनु शेठ होते, SK Naik होते, पुन्हा अंबरनाथ जोशी पळत होती गाडी, अंबरनाथ जोशीची.
तर त्यांच्याविषयी काय सांगाल त्यांनी?
त्यांच्याविषयी मला उत्तम प्रकारचा माझ्या मुलाखत असून त्यांनी आज महाराष्ट्रात त्यांनी नाव जे कमवायचं चालू केले की मला मोठा आनंद मोठा वाटतो.
एक उत्तम प्रकारचं व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रातल्या खेळाडू.
का वाटतो तर ह्यांनी कमी वयात लवकर ह्यांनी हातामध्ये घेतलं आणि मथुरचं एक त्यांचं पाऊल आहे तर की मथुर त्यांच्या आयुष्याला, त्यांच्या कुटुंब योजनेला कधीही कुठली गालबोट लागून देणार नाही, तर ती यशस्वी होईल्याशिवाय राहणार नाही. तर आणि माणूस आज मुंबई शहरात असू द्या, कुठे असू द्या, लहान असू मोठा असू, समजायला मार्गदर्शन शिकवणारे आज राहुल पाटील आहेत आणि आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त वडील यांच्या वडिलापासून आहे. पण आज आम्हालाही मार्गदर्शन शिकवून अजून बी मी यांना शिस्तीचं व मंद व हे देतोय, प्रत्येकाला शिस्त पद्धत शिकवतोय. प्रत्येक महाराष्ट्रात मैदानामध्ये मी असतो आणि मी शिस्त शिकवण्यासाठी फक्त येतो. मला बाकीचा आनंद काय नाही पाहिजे.
दादा
माझी सुद्धा दोन मुलं फौजमध्ये असून मला म्हणते ती तुम्ही मैदानमध्ये जात जाणार नाही. ही माझ्या रक्तात पहिला खेळ झालेला आहे, ही माझ्या रक्तातच मी आयुष्यभर ठेवू शकतो.
बाबा एवढं भरभरून आज तुम्हाला का बोलूशी वाटलं यशवंत बाबांच्या या पवित्र भूमीमध्ये?
असं वाटलं की आज त्या दिवशी पहिलं पेडगावचं मैदान केलं. पेडगावच्या मैदानामध्ये तो असा हटातटाच्या कायद्यातून बकासूर होता, दुसरी एक गाडी होती, अशा तीन गाड्याची अशी खट्टर फेट लागलेली होती. तरी बी मी होतो त्या कडेच्या फाटीन होतो. म्हणलं तुम्ही कुणावर अन्याय होऊन देणार नाही किंवा काय नाही. तरी ती बकासूरची गाडी आणि त्यांची गाडी, ह्यांच्या गाडीत आणि त्यांच्या गाडीत अशी टक्कर लावली होती. म्हणजे सामना, म्हणलं सामन्याची गोष्ट काढू नका, फक्त ह्याची गाडी जी होती का नाही आपला या
नाही बाबा, आपल्याला सामना दिला असता तरी आनंद होता.
हा, पण तरी हा हा बरोबर आहे, बोला.
पण माझा मत एकच आहे, आता निघाला विषय म्हणून घेतोय. जर सामन्याचा विषय होता, कमीत कमी आता मोहिलचे, वैभवचे, मामांचे माझे घरचे संबंध आहेत ना, घोटवाल्यांचे तर एकदम अतिशय जवळचे संबंध आहे, रोजचं एकामेकाशी बोलणं.
संबंध समजायचं संबंध
ते एकदा सुद्धा तरी त्यांनी मला निकालाच्या इथे बोलवताना, राहुल पाटील तुम्ही या, आपण काय करायचं ठरवा, 2 मिनिटात मी विषय संपून टाकला असता.
बरोबर.
पण मला अक्षरशः जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांचे मुलं कुठे निघताच येत नाही, कारण की त्या मैदानामध्ये खूप फॅन फॅमिली कुटुंब सगळे आले होते. एक इकडून ओढतोय, एक तिकडून ओढतोय. पण देवाला एक देवाच्या साक्षीने सांगू इच्छितो का मी आत्तापर्यंत कुठे निकालावर गेलो नाही का याला 1 नंबर द्या का 2 नंबर द्या का मला द्या, यासाठी माझं काम नाही आहे. ते पंच कमिटीमध्ये सिनियर मंडळी आहे, अतिशय त्यांनी वर्षानुवर्ष या क्षेत्रामध्ये घालवलेले आहेत. मग त्यांचा निकाल कुठे चुकीचा आहे नाही आहे ते या परमेश्वराला माहिती. त्याच्यामुळे मी या विषयावर जास्त काही बोलत नाही. जय श्रीराम. आणि बाबांचा आणि महादेवाचा आशीर्वाद असाच असू द्या.
निश्चितच.